महाराष्ट्रातील होमिओपॅथी डॉक्टरांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि बहुप्रतीक्षित निर्णय असा आत्ता राज्य सरकारमार्फत घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारनं सी सी एम पी हा कोर्स आहे, म्हणजे Certificate Course in Modern Pharmacology course पूर्ण केलेल्या होमिओपॅथी डॉक्टरांची नोंद ही महाराष्ट्र वैद्यक परिषद म्हणजेच एम एम सी यामध्ये स्वतंत्र नोंदवहीत करण्याचे आदेश जे आहेत ते आता जारी करण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळं राज्यातील सुमारे एक लाख होमिओपॅथी जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांना मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे त्यांना मर्यादित स्वरूपात जे आधुनिक ॲलोपॅथिक जे औषधोपचार आहेत तो करण्याचा अधिकार मिळण्याचा हा मार्ग मोकळा झालेला आहे. वैद्यक शिक्षण व औषधी द्रव्य विभागानं आज हा नियम किंवा हा आदेश जारी केलेल्या आदेशात या नोंदणी प्रक्रियेचं स्पष्ट असे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. राज्य सरकारनं दोन हजार चौदा साली होमिओपॅथी डॉक्टरांसाठी आधुनिक असा औषधशास्त्रावर आधारित प्रमाणपत्र अभ्यासक्रम म्हणजेच C C M P course सुरू केला होता. या कोर्सचा मुख्य उद्देश हा ग्रामीण आणि दुर्गम भागात प्राथमिक आरोग्य सेवा ही अधिक सक्षम आणि प्रभावी हा करणे हा एक मुख्य उद्देश होता. या कोर्सद्वारे होमिओपॅथिक जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांना आधुनिक औषधांच्या मर्यादित वापराचं प्रशिक्षण दिलं जातं, ज्यामुळे ते प्राथमिक उपचारांमध्ये ॲलोपॅथी औषधांचा वापर करू शकतात. मात्र या कोर्सला सुरुवातीपासूनच indian medical association म्हणजेच I am एचा यांसारख्या संघटनांकडून जो काय आहे तो विरोध होता. तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सरकारने कोर्स पूर्ण करणाऱ्या डॉक्टरांची नोंद एम एम सीमध्ये करण्याचे निर्देश दिलेले होते. मात्र या निर्णयाला आव्हान देत I am एच्या पुणे शाखेने मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती आणि याच याचिका दाखल केली होती आणि त्यामार्फत उच्च न्यायालयानं या याचिकाकर्त्यांना कोणताही दिलासा न देता राज्य सरकारच्या निर्णयावरती जी काय आहे ती स्थगिती देण्यास स्पष्ट असा नकार दिलेला आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे सरकारला आपला आदेश अंमलात आणण्यासाठी एक मार्ग मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. आज जारी करण्यात आलेल्या या आदेशात एम एम सीला स्वतंत्र असं नोंदवही तयार करून किंवा रजिस्टर तयार करून सी सी एम पी कोर्सधारक जे काही डॉक्टर्स आहेत, होमिओपॅथिक डॉक्टर, त्या होमिओपॅथी डॉक्टरांची जी काही नोंद आहे ते करण्याचे यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. C C M P course सुरू झाल्यापासून होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी डॉक्टरांमध्ये संघर्ष सुरू होता. I am एने या कोर्सला मेडिकल आपत्ती असं देखील म्हटलेलं होतं आणि होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी औषधे देण्याचा अधिकार देणे असुरक्षित, अनैतिक आणि कायद्याविरोधी असल्याचा युक्तिवाद देखील केलेला होता. मात्र I am एच्या या मत जे काही त्यांचं म्हणणं आहे त्या मा म्हणण्यानुसार एक वर्षाच्या कोर्सद्वारे होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिसचा अधिकार देणे रुग्णांच्या सुरक्षेला धोका निर्माण करू शकतं. मात्र होमिओपॅथी डॉक्टरांच्या संघटनांनी या कोर्सला ग्रामीण आरोग्य सेवेसाठी हा कोर्स आवश्यक आहे आणि ती आरोग्यसेवा देणं हे एक कर्तव्य आहे असं देखील त्या माध्यमातून म्हटलेलं होतं. राज्यात ग्रामीण भागात डॉक्टरांची कमतरता असल्यानं सी सी एम पी कोर्सधारक डॉक्टर हे प्राथमिक उपचार देऊ शकतात असा युक्तिवाद त्यांनी यावेळी केलेला होता. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये I am एने जे काय आहे ते न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर सरकारनं नोंदणी प्रक्रिया ही तात्पुरती स्थगित केलेली होती आणि तज्ज्ञ समिती देखील यासाठी नेमलेली होती. मात्र उच्च न्यायालयाने I am एच्या याचिका फेटाळल्यानंतर सरकारनं आज पुन्हा एकदा नोंदणी प्रक्रिया ही सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. या निर्णयामुळे होमिओपॅथी डॉक्टरांना मर्यादित स्वरूपात म्हणजेच प्राथमिक उपचारांसाठी ॲलोपॅथी औषधं लिहिण्याचा विशेष असा अधिकार यामार्फत मिळालेला आहे, ज्यामुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्था देखील यामुळे मजबूत होणार आहे, त्याला हातभार लागणार आहे असा दावा देखील सरकारकडून यावेळी करण्यात आला आहे. होमिओपॅथी परिषदेचे अभ्यासक किंवा प्रशासक डॉक्टर बाहुबली शहा यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की आज maharashtra शासनानं महाराष्ट्र होमिओपॅथिक परिषदेत नोंदणी झालेल्या अधिकृत असणाऱ्या सी सी एम पी उत्तीर्ण डॉक्टरांचं महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये नाव नोंदणीचा मार्ग मोकळा झालेला आहे. शेवटी सत्याचा विजय हा नक्कीच होतो आणि तो आज झालेला आहे, याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आला. राज्यातील होमिओपॅथिक डॉक्टरांचे अभिनंदन. डॉक्टर शाह यांनी असंही सांगितलं की अकरा जुलैचे परिपत्रक हे यावेळी मागे घेण्यात आलं असून नोंदणी प्रक्रिया ही पुन्हा एकदा सुरू होईल. राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांच्या संघटनांनीही या निर्णयाचं मोठ्या प्रमाणात उल्हासात स्वागत करत समाधान देखील व्यक्त केलेलं आहे. त्यांच्या मते हा निर्णय ग्रामीण भागातील आरोग्य सेवांना जे काय आहे ते पूरक आहे आणि तो आरोग्य सेवा पुरवण्यासाठी महत्त्वाचा देखील आहे आणि होमिओपॅथी डॉक्टरांना यामुळे नव्या संधी देखील उपलब्ध करणार आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनने या निर्णयावरती तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. I am एच्या मते होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिसचा अधिकार देणे रुग्णांच्या जीवाला एक प्रकारे धोका निर्माण करू शकतो. I am एने यापूर्वीच न्यायालयात याचिका दाखल केलेली होती आणि आता या निर्णयाला पुन्हा आव्हान देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र उच्च न्यायालयाने यापूर्वीच स्थगिती नाकारली असल्याने I am एला सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा पर्याय देखील राहिलेला आहे. मात्र ते आता सर्वोच्च न्यायालयात या विरोधात जातात किंवा जो काय आहे ॲलोपॅथीला जी काही परवानगी देण्यात आलेली आहे ती परवानगी अशीच राहते हे देखील पाहावं लागणार आहे. या निर्णयामुळे वैद्यकीय क्षेत्रातील संघर्ष अधिक तीव्र होण्याची देखील दाट शक्यता आहे. राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांना मिळणारे फायदे काय असतील तर आरोग्य सेवांचा विस्तार हा एक मुख्य मुद्दा आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागात प्राथमिक उपचारांसाठी ॲलोपॅथी औषधांचा वापर हा यामुळे शक्य होणार आहे, ज्यामुळे डॉक्टरांची कमतरता देखील या निमित्तानं भरून निघणार आहे. व्यावसायिक संधी हा एक दुसरा मुद्दा आहे. त्यामार्फत सी सी एम पी कोर्सधारक डॉक्टरांना M C M M C जे काही आहे कोर्स आहे तो कोर्स किंवा तो व्यावसायिक कोर्स आहे त्यामार्फत आता ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत आणि त्यांच्या नोंदणीमुळे वैद्यकीय क्षेत्रात नव्या संधी देखील या निमित्तानं उपलब्ध होणार आहेत. राज्यात सुमारे एक लाख होमिओपॅथी डॉक्टर आहेत ज्यांना या निर्णयाचा थेटपणे फायदा होणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय होमिओपॅथी डॉक्टरांसाठी एक ऐतिहासिक पाऊल देखील आहे, ज्यामुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्था देखील मजबूत होईल. मात्र I M A आणि ॲलोपॅथी डॉक्टरांच्या विरोधामुळे हे प्रकरण न्यायालयात देखील जाण्याची दाट शक्यता आहे. होमिओपॅथी डॉक्टरांच्या संघटनांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून येत्या काळात नोंदणी प्रक्रिया कशी राबवली जाते याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच काय तर या सगळ्यांमुळे जो काही निर्णय आहे त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रातील क्रॉस प्रॅक्टिसच्या चर्चेला आता नवं वळण देईल असा अंदाज देखील वर्तवला जात आहे. मात्र I M A ही सर्वोच्च न्यायालयात जाते का हे देखील पाहावं लागणार आहे. मग या निमित्तानं मात्र ग्रामीण भागात आरोग्यसेवा ही पूरक प्रमाणात आणि जी काय आहे ते उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सरकारचं अभिनंदन हे आता होमिओपॅथिक डॉक्टरांकडून देखील केलं जात आहे. एकूणच एक लाख डॉक्टरांना याचा लाभ होणार आहे आणि ग्रामीण भागातील नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.